अवादा कंपनीच्या अधिकाऱ्याकडे विष्णू चाटेच्या मोबाईलवरून दोन कोटी रुपयांची खंडणी मागितली असल्याचं आता समोर आलंय. पाहूया ही महत्त्वाची घडामोड सध्या विष्णू चाटे संदर्भातली. अवादा कंपनीच्या अधिकाऱ्याकडे त्यानं कशा प्रकारे खंडणी मागितली होती, विष्णू चाटेच्या मोबाईलमध्ये हे सगळं आलेलं आहे. अवादा कंपनीच्या अधिकाऱ्यांना दोन कोटींसाठीची ही धमकी देण्यात आलेली होती आणि विष्णू चाटेच्या मोबाईलवरून हे सगळं संभाषण पुढे आल्याचं कळतं आहे. तशी माहिती सूत्रांकडून कळतीये. फोनवरून दोन कोटींची ही मागणी करण्यात आली आणि पूर्ण न केल्यास हातपाय तोडण्यासह कायमची वाट लावण्याची ही धमकी देण्यात आलेली होती. Walmik Karad यांना अधिकाऱ्याला धमकी दिल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. कराडनं धमकी दिल्याचे कॉल रेकॉर्ड हे सीआयडीच्या हाती लागल्याची ही माहिती आहे आणि सीआयडीकडून आवाजाची तपासणी करण्यात आली असल्याची देखील माहिती कळतीये. तर विशाल करुणे आमचे प्रतिनिधी या सर्व घडामोडींवर लक्ष ठेवून आपण थेट जाऊया विशालकडे. विशाल, खंडणीचं हे सगळं प्रकरण आहे आणि कॉल रेकॉर्डमधून अनेक माहिती पुढे येते आहे, त्यामध्ये व्हॉइस सॅम्पल घेतले गेलेले आहेत, त्यातून ही माहिती पुढे येते. काय नेमके तपशील काय आहेत?
अनुपमा, निर्दोष असल्याचा दावा करणाऱ्या Walmik Karad भोवती आता पुरावे जमायला लागलेत आणि त्याच्याभोवती फास आता आवळत चालला. एकोणतीस नोव्हेंबर रोजी हा कॉल करण्यात आला होता. अवादा कंपनीच्या प्रकल्प अधिकाऱ्याला हा कॉल करण्यात आलेला होता आणि त्यात Walmik Karad बोलला होता की आहे त्या परिस्थितीत काम बंद करा, अन्यथा त्याचे परिणाम गंभीर होतील आणि काम चालू केले तर याद राखा हातपाय तोडले जातील, अशा पद्धतीची त्यांना धमकी दिली होती. ही सगळी धमकी किंवा हे सगळं डिस्कशन हे अवादा कंपनीच्या प्रकल्प अधिकाऱ्याच्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड झालेलं होतं आणि तीच रेकॉर्डिंग आता सीआयडीने मिळवलेली आहे. आता ही रेकॉर्डिंग खरी खोटी ही तपासण्यासाठी वाल्मिक कराडचे व्हॉइस सॅम्पल घेण्यात येणार आहे, विष्णू चाटेचे व्हॉइस सॅम्पल घेण्यात आलेले आहे. हे सगळं फॉरेन्सिक लॅबमध्ये पाठवण्यात येईल आणि त्यानंतर यात किती तथ्य आहे हे सगळं पुढे येईल. मात्र सूत्रांच्या माहितीनुसार तो आवाज वाल्मिक कराडचाच होता असं कळतंय. त्यामुळे Walmik Karad आता चांगलाच फसत चाललेला आहे, त्याच्याभोवती फास आवळत चाललाय असं आपल्याला निश्चितपणे म्हणता येईल. अनुपमा.
निश्चितच धन्यवाद विशाल दिलेल्या या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी. वेळोवेळी आपल्याकडून ताजी माहिती जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद दिलेल्या या सगळ्या माहितीसाठी.
Zee चोवीस तास.